नमस्कार. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढत असतानाच राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमानाचा पारा खाली आलाय. दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाला पोषक हवामान असल्यानं आकाश ढगाळ झालंय. आज दिनांक पंधरा रोजी कोकणासह दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ हवामानासह विजा, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं वर्तवलाय. किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता आहे. कोकणात कमाल तापमान अद्यापही पस्तीस अंशाच्या पुढे आहे. गुरुवार दिनांक चौदा रोजी सांताक्रूझ इथं राज्यातील उच्चांकी छत्तीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज दिनांक पंधरा रोजी उत्तर महाराष्ट्रात गारठा कायम राहणार आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात वादळी वारे, विजा, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच रायगड, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या या भागात पावसाची शक्यता हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातील घाट परिसरात विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच या काळात तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे, अशी माहिती I am डीनं दिली आहे. त्यामुळेच आज या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर शनिवारी पुणे आणि परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.